हिवाळा सुरू होताच अगदी घरोघरी बनवले जाणारे ते म्हणजे डिंकाचे लाडू. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी मस्त शक्तिवर्धक किंवा पौष्टिक इम्युनिटी बूस्टर असे हे लाडू आहेत. रोज एक लाडू तुम्ही दुधासोबत खाऊ शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी दोन चमचे खसखस घेतलेली आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत ही खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी तुपाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाहीये, अशीच आपण इथेही भाजून घेणार आहोत. तर हे बघा, हलकासा रंग बदलेपर्यंत इथे मी ही खसखस भाजून घेतलेली आहे. आता लगेच आपण हिला काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला त्यामधलं फक्त अर्धा चमचा तूप इथे मी कढाईमध्ये काढून घेते. आता यामध्ये आपण थोडासा सुकामेवा परतवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी छोटी वाटी बदाम आणि अर्धी छोटी वाटी इथे मी काजू घेतलेले आहेत. आता सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. इथे मी फक्त काजू बदाम वापरलेले आहे, तुम्ही अक्रोड किंवा पिस्ता वगैरे सुद्धा इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुपामध्ये हा सुकामेवा थोडासा परतवून घेतला की चवीला सुद्धा छान लागतो आणि लाडू सुद्धा भरपूर दिवस आपले टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. थोडंसं परतवून झालं की यामध्येच इथे मी थोडेसे मनुके सुद्धा घातलेले आहेत, ते देखील आपल्याला यासोबतच परतवून घ्यायचे आहेत. अगदी कमी तुपामध्ये फक्त एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला हे ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण जे मनुके यामध्ये टाकलेले होते ते सुद्धा अगदी छान व्यवस्थित असे फुललेले आहेत. आता याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण डिंक तळून घेणार आहोत. त्यासाठी पुन्हा कढाईमध्ये इथे मी साधारण मोठे दोन चमचे साजूक तूप काढून घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की इथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, म्हणजेच एक वाटी इथे मी डिंक घेतलेला आहे. आता थोडा थोडा करून आपल्याला हा डिंक तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना तो आतपर्यंत अगदी छान व्यवस्थित असा तळला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर तो बाहेरून तळल्यासारखा दिसतो आणि आतमध्ये मग नंतर तो कच्चाच राहतो, असं व्हायला नको. त्यामुळे अगदी व्यवस्थित असं याला तळून घ्यायचं आहे. डिंकामध्ये प्रथिने, फॉलिक ॲसिडचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते, तसेच आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून हा डिंक खाल्लाच गेला पाहिजे. अशाच पद्धतीने उरलेला संपूर्ण जो डिंक आहे तो थोडा थोडा करून आपल्याला ह्या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व साईडने डिंक अगदी छान व्यवस्थित असा तळला जातो. आता इथे आपण हे फक्त डिंकाचेच लाडू तयार करतोय, त्यामुळे इथे मी शंभर ग्रॅम डिंक वापरलेला आहे. तुम्ही इथे थोडं कमी प्रमाण सुद्धा इथे घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने हा सुद्धा डिंक आपला व्यवस्थित असा तळून झालेला आहे. असा चांगला व्यवस्थित तळून झाला की मग त्यानंतर आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आता याला सुद्धा काढून घेऊया.
तर आता जे तूप शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्येच इथे आता आपण खारीक पावडरसुद्धा भाजून घेणार आहोत. तर एक वाटी इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे, तिलासुद्धा अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर आता ही जी खारीक पावडर आहे ही अगदी घरच्या घरी इथे तयार केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी इथे ती जाडसर वाटत असेल. तुमचे जर लाडू जास्त क्वांटिटीमध्ये असेल किंवा एक किलो अर्धा किलो तुमची खारीक असेल तर डायरेक्ट तुम्ही गिरणीमधून तिला दळून आणू शकता. तर हे बघा, ही जी खारीक पावडर आहे ही सुद्धा अगदी मंद आचेवर छान व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी इथे मी परतवून घेतलेली आहे. आता तिला देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण खोबरं यामध्ये भाजून घेणार आहोत. तर दोन वाटी इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक वाटी आपण इथे खारीक पावडर घेतलेली होती, त्यासाठी आपल्याला दोन वाटी इथे हे खोबरं घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, नाहीतर ते पटकन असं करपू शकतं. आणि सतत चमच्याने आपल्याला ते हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व साईडने अगदी छान एकसारख्या रंगावर असं हे खोबरं भाजलं जातं. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत सुद्धा याला भाजायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने हलकासा तांबूस रंग आला की लगेच आता आपण हे खोबरं सुद्धा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपण आता गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान मस्त तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आपले जे हे डिंकाचे लाडू आहे त्याला एक छान असं बाइंडिंग यावं यासाठी इथे आपण हे दोन वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक ते दीड वाटी इथे मखानासुद्धा वापरू शकता. मखाने जर वापरले तर मग तुम्हाला गव्हाचं पीठ वगैरे वापरण्याची गरज नाही, पण इथे मी मखाने घातलेले नाही आहे, त्यामुळे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ भाजताना इथे मी अजिबात तुपाचा वापर केलेला नाही आहे, अगदी बिना तुपाचंच मी असं मस्त खमंग हे पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. आता याला सुद्धा काढून घेऊया. तर हे बघा, आता इथे आपलं गव्हाचं पीठ आणि खोबरं एका परातीमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपलं जे बाकीचे साहित्य आहे ते मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण जी सुरुवातीला खारीक पावडर थोडीशी परतवून घेतलेली होती तुपामध्ये, तर ही थोडीशी जाडसर आहे, खूप जास्त अशी बारीक पावडर तयार झालेली नाहीये. आता हिला तुपामध्ये परतवून घेतल्यामुळे थोडीशी ती सॉफ्ट झालेली आहे. आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिला काढून घेते आणि मिक्सरमधून अगदी छान बारीक अशी हिची मी पावडर तयार करून घेते, म्हणजे लाडू बांधायला अगदी सोपं जातं. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरमधून अगदी छान बारीक याची पावडर तयार झालेली आहे अशा पद्धतीने. तर आता हिला सुद्धा परातीमध्ये काढून घेऊयात. जर तुमची खारीक पावडर आधीच बारीक असेल तर तुम्हाला पुन्हा अशी मिक्सरमधून फिरवण्याची गरज नाही, पण ही थोडीशी जाडसर होती म्हणून तिला मी मिक्सरमधून परत एकदा फिरवून घेतलं. तर अगदी छान मस्त बारीक अशी याची पूड आता इथे तयार झालेली आहे अशा पद्धतीने. तुम्ही रेडीमेड खारीक पावडरचा सुद्धा इथे वापर करू शकता. आता त्यानंतर आपण जो डिंक तळून घेतलेला होता तो सुद्धा संपूर्ण इथे गार झालेला आहे. अशा पद्धतीने हातावर दाबून बघितलं की पटकन त्याचा चुरा होतो.
तर आता हा जो डिंक आहे हा सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना जर डिंक थोडासा जाडसर हवा असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने थोडंसं एखाद्या वाटीने त्याला असं क्रश करून घेऊ शकता, पण मी मिक्सरमधून अगदी छान बारीक अशी पूड तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने अजिबात जाडसर मी याला ठेवलेलं नाहीये. अगदी बारीक करून घेतल्यामुळे अगदी लहान मुलंसुद्धा हे लाडू खातात, कारण तो खाताना अजिबात दाताखाली वगैरे येत नाही. आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली खसखस आणि आपण जे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले होते ते संपूर्ण यामध्ये काढून घेतलेले आहे. याला सुद्धा आपल्याला थोडंसं जाड बारीक असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं मी याला जाडसरच ठेवलेलं आहे, ते सुद्धा आता आपण ह्या परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर सर्वात शेवटी अर्धा छोटा चमचा यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि थोडंसं जायफळ किसून मी यामध्ये घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे, अगदीच ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालतील, पण आपण थंडीसाठी हे लाडू बनवतोय त्यामुळे अगदी थोडंसं इथे मी जायफळ पावडर आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. आता हे भाजलेलं संपूर्ण साहित्य सुरुवातीला एकदा हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते मी इथे जास्त बारीक केलेलं नाहीये, ते असंच ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यालासुद्धा मिक्सरमधून थोडंसं बारीक फिरवून घेऊ शकता. तर संपूर्ण साहित्य एकदा हाताने छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. त्यासाठी पुन्हा इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता सुरुवातीला आपण जे एक वाटी साजूक तूप घेतलेलं होतं थोडंसं आपण काही साहित्य भाजण्यासाठी वापरलं आणि उरलेलं संपूर्ण आता इथे मी हे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण गव्हाचं पीठ भाजताना सुद्धा तुपाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे संपूर्ण एक वाटी तूप इथे मी वापरलेलं आहे. आता यामध्ये दीड वाटी इथे मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हा जो गूळ आहे हा तुपामध्ये छान व्यवस्थित असा विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला अजिबात गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये, फक्त हा जो गूळ आहे हा तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजेच विरघळवून घ्यायचा आहे अगदी मंद आचेवर. जर हाय फ्लेमवर केला तर मग गूळ कडक होऊ शकतो आणि लाडूसुद्धा आपले कडक होतील. तर हे बघा, अगदी मंद आचेवर फक्त एक ते दोन मिनिटातच गूळ जो आहे तो पूर्णपणे इथे विरघळलेला आहे, एकही गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. गॅस लगेच बंद केलेला आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे गरम असतानाच आपल्याला यावर ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी संपूर्ण गुळाचं मिश्रण जे आहे ते यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा थोडं थोडं करून यामध्ये ॲड करू शकता. आता गूळ सुरुवातीला खूप गरम असल्यामुळे एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट हात लावायचा नाही, नाहीतर मग हाताला चटके बसू शकतील. तर सुरुवातीला चमच्याने असं थोडंसं मिक्स करून घेतलं आणि हलकंसं कोमट झालं की मग त्यानंतर हाताने आपल्याला हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दीड वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अगदी छान परफेक्ट असे गोड हे लाडू तयार होतात. पण जर तुम्हाला गुळाचं प्रमाण इथे थोडंफार कमी किंवा अधिक करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता हा घातलेला संपूर्ण गूळ आपल्याला ह्या ज्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे एकसारखा असा गूळ हा संपूर्ण साहित्याला व्यवस्थित असा लागला जातो अशा पद्धतीने, किंवा ज्या काही गुठळ्या तयार झालेल्या असतील त्यासुद्धा मोडून जातात.
तर इथे आपले लाडू बनवण्याचं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. लगेच आता आपण लाडू बांधण्यासाठी घेऊया. पण जर मिश्रण तुम्हाला इथे खूप थोडं कोरडं वाटलं तर पुन्हा थोडंसं तूप इथे गरम करून तुम्ही वरून ॲड करू शकता. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्येच मी इथे हे लाडू तयार करून घेणार आहे. तर हे बघा, एक लाडू इथे आपला तयार झालेला आहे. तर आज आपण इथे हे फक्त डिंकाचे लाडू बघितले. जर तुम्हाला methiche Ladoo बघायचे असतील तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. methiche Ladoo बनवताना ते अजिबात कडू होऊ नये, त्यामुळे मेथी कशी वापरायची हे मी अगदी सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघा. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे तयार करून घेऊया. तर सर्व इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. मस्त असे डिंकाचे हे लाडू तयार होतात. एक लाडू तोडून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये हे आवर्जून डिंकाचे लाडू घरी बनवून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.